की जेव्हा मी एका टाईपचा मी जेव्हा ट्रेड घेतो तेव्हा कसं तो रिॲक्ट, किती दिवसात तो माझा टार्गेट अचीव्ह करतो. आणि माझ्यासाठी टार्गेट जसं सांगितलं किमान 10% प्लसला मी विकायचा प्रयत्न करणार. ऑलराईट, सो हे झालं. नंतर होल्डिंग डेज नंतर आला परत त्याची entry exit prices. Okay, entry price, okay, buy price म्हणा आपण त्याला, बाय प्राइस म्हणूया, बाय प्राइस. नंतर मी टाकणार ह्याच्यात इन्सर्ट सेल प्राइस. बघा जेवढे कॉलम असतील ना तेवढा डेटा छान बनत जाईल, लक्षात ठेवा. ह्याला तुम्हाला एकदा करायला सुरू कराल ना तुम्हाला ऍक्च्युली कळेल की कसं ह्याचा वर्क होतो. Buy price, sell price. Okay, नंतर ह्याच्यामध्ये तुम्ही टाका बाय प्राइस, सेल प्राइस, परत क्वांटिटी किती घेतला आहे तो शेअर. नंतर टाका ह्याच्यामध्ये की फायनली तुमचं टोटल PNL किती झाली. ओके, बाय सेल क्वांटिटी आणि याचं सगळं वजाबाकी करून तुम्हाला तुमचं PNL इथे मिळून जाईल. ऑलराईट, जे काय असेल ते तुम्हाला इकडे इथपर्यंत मिळेल. सो इथपर्यंत तुमचे सगळे ट्रेडचे डिटेल झाल्या. नंतर इकडे ॲडिशनली एक तुम्हाला इकडे अजून एक हे टाकूया आपण याच्यामध्ये की हा कसल्या टाईपचा, मेनली आपण दोन टाईपचे ट्रेड घेतो, एक तर ब्रेकआउट घेणार आणि डिप बाय घेणार. सो टाईप मी म्हणणार डिप बाय आहे की ब्रेकआउट आहे. ओके, सो ब्रेकआउटचं स्टॅटिस्टिक्स पण तुम्हाला मिळणार, डिप बायचं पण तुम्हाला स्टॅट्स मिळतील की जेव्हा मी पडत्या शेअरला बाय करतो तेव्हा प्रॉफिटेबल किती असतो, ब्रेकआउटच्या शेअरला बाय करतो तेव्हा प्रॉफिटेबल किती असतो. ओके, मग इकडे परत डिव्हिडंड्स आणि डिव्हिडंड देत आहे कंपनी, येस. प्रमोटर चांगला आहे, येस. पी रेशिओ ओव्हर व्हॅल्यूड आहे की अंडर व्हॅल्यूड आहे, मी म्हणणार अंडर व्हॅल्यूड आहे तो 0. ऑलराईट, सो तो ह्याला 0 ठेवणार. नंतर 200च्या वरती आहे का, मी म्हणणार येस. 9 EMAच्या वरती आहे का, मी म्हणणार येस. वीकलीला काय हे मिळत आहे का आपल्याला, काय म्हणतात आहे, वीकलीला काय कन्फर्मेशन ॲडिशनल मिळतंय का, मी म्हणणार नो. मंथलीला काय कन्फर्मेशन ॲडिशनल मिळतंय का, नो. पॅटर्न आहे का कसला पॅटर्न, मी म्हणणार येस पॅटर्न आहे. ऑलराईट, आणि पॅटर्नचं पाहिजे तुम्ही त्यामध्ये नाव पण टाकू शकता. So in this not just yes, पण पॅटर्नचं नाव टाकायला सुरू करा. किंवा एक्झाम्पल मी डिप बाय आहे, डिप बाय मी म्हणणार की बाबा हा एक काय म्हणतात शिफ्ट ऑफ स्ट्रक्चर आहे. ओके, शिफ्ट ऑफ स्ट्रक्चरमध्ये मी त्याला बाय करतोय. ओके, सो कारण काय शेवटी परत हे पण पॅटर्नमध्ये पण आपल्याला फिल्ट्रेशन करता येईल की आपण कसल्या टाईपच्या पॅटर्न्समध्ये आपण काम करतोय. नंतर पॅटर्न रिपीटेबिलिटी आहे का, सो प्रिव्हियसली पण दोनदा शिफ्ट ऑफ स्ट्रक्चरचे पॅटर्न रिपीटेबिलिटी झाली होती का. ओके, तर ते एक चेक, ते पण तुम्ही ॲड करू शकता. किंवा दुसरा कसला पॅटर्न दिसतोय का. ऑलराईट, मी म्हणणार की बाबा चॅनल पट्टी दिसतोय additional repeat pattern, repeat channel पट्टीवर तुम्ही बाय केलेला आहे. ओके, आणि फायनली शेवटचा परत महत्वाचा हाय कन्व्हिक्शनसाठी प्रश्न. ओके, की जर मी एक दुधाची कंपनी घेतोय तर मला तो बिझनेस जर मी असता तर तो मी धंदा केला असता का? जर त्याचं उत्तर येस असेल तर मी म्हणजे येस, मी नक्की मला दुधाचा धंदा करावा असं वाटतोय म्हणून मी दुधाचा कंपनीचा शेअर घेतोय.
मला दाढीचा बिझनेसचा करायचा शौक आहे, ओके, म्हणजे ॲक्च्युअल नाही, म्हणजे एक्झाम्पल देतोय, तर मी दाढीची बनवायची जी पण कंपनी लिस्टेड त्याला मी घेईन ना, कारण ज्याच्यात मला आवड आहे, ज्याच्यात मला पॅशन आहे, कारण जे मला समजतं त्याच्यामधला शेअर घेतला तर कन्व्हिक्शन राहते. अशा गोष्टी घेतल्या की अरे काय मला समजतच नाही कशाला घेतला शेअर, मला माहिती नाही, मग ती कन्व्हिक्शन संपली, किती बाकीचे पॅरामीटर चांगले असेल ते वाईट लागणार. येस, ओके. सो अशा प्रकारे हे एक्सेल शीट तुम्हाला बनवायची आहे आणि एक्सेल शीट बनवून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही फायनली तुम्ही ग्रेडिंगही देऊ शकता. ग्रेड कुठला आहे तुमचा, ओके, ग्रेड 1 कुठला, grade 1, grade 2 and so. Okay, so again grading तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवा की काय ग्रेडिंग देणार आहे तुम्ही. सो ग्रेडिंगला तुम्ही सांगा की ॲटलिस्ट माझ्या मते तरी डिव्हिडंड प्रमोटर 200, 9 EMA, okay, आणि बिझनेस 1 2 3 4 5, ऑलराईट, हे 5 जर गोष्टी असेल तर मी त्याला ग्रेड 1 म्हणून त्याला डिक्लेअर करणार. ओके, किंवा आपण त्याला ए ग्रेड म्हणूया सिंपल भाषेत. जर त्याच्यामध्ये dividend promoter, okay, 200 SMA, 9 EMA, वीकलीवरती जर ब्रेकआउट पण असेल, ऑलराईट, ॲडिशनली पॅटर्न पण दाखवतोय, सो वीकली जाऊन दे, डिव्हिडंड प्रमोटर 200 आणि नंतर तुमचा 9 EMA आणि नंतर let's say तुमचा पॅटर्न पण दिसतोय त्याच्यामध्ये आणि बिझनेसवरती कन्व्हिक्शन असेल, 1 2 3 4 5 6 झाले, राईट, तर मी त्याला देणार ग्रेड डबल ए, डबल ए ग्रेडचा शेअर आहे. ओके, जर मी म्हणणार की मला dividend promoter, okay, 200 simple moving average, 9 EMA, वीकलीवरती पण कन्फर्मेशन आहे ॲडिशनली, ओके, पॅटर्न कन्फर्मेशन पण दिसते आणि मला बिझनेसचं पण आहे, 1 2 3 4 5 6 7 झाले, राईट. सो 7 हे जर पॅरामीटर जर मीट होत असेल तर मी ट्रिपल ए ग्रेड देणार. थर्ड ग्रेड जर त्याला बरं वाटत म्हणून असे ए डबल ए, कारण आपण शोधताना असे चांगले शेअर शोधायचे, थर्ड क्लास शेअर शोधायचे नाही. Okay, so grade A, grade double A, grade triple A. Okay, आणि जर ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर बाकी सगळे पॅरामीटर्स तुम्हाला मिळत असेल तर डिफिकल्ट आहे थोडंसं मिळणं, ओके, पण ॲटलिस्ट जर तो शेअर काय म्हणत आहे इन this केस चुकून मुकून जर तुम्हाला जर अजून एक पॅरामीटर, 8वा पॅरामीटर पण मिळाला तर आपण त्याला ट्रिपल ए ग्रेड देऊया. ओके, जसं की ॲडिशनली तुम्हाला PE ratio पण स्वस्तात मिळत असेल, कधी कधी चांगले स्टॉक्स पण मिळतात खालच्या भाषेत म्हणजे बेअर मार्केटमध्ये, आणि तर त्याला किंवा कुठलाही थर्ड पॅरामीटर किंवा पॅटर्न रिपीट होतोय, anything more than 8 points, okay, so in this case 5 points तरी याला मीट झाले पाहिजे, ह्याला 6 पॉईंट्स तरी मीट झाले पाहिजे, ह्याला 7 आणि ह्याला 8 ऑर मोर जर असेल, ओके, ग्रेटर देन 8 असतील तर इन this केस त्या 8 प्लस जर पण असेल तर इन that केस मी तशा टाईपच्या शेअर्सला मी त्याला ट्रिपल ए ग्रेड त्याला करणार. सो अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक ट्रेडला इथे ग्रेडिंग पण द्यायचं आहे की तो काय वाटतोय तुम्हाला, हे सगळ्या गोष्टी चेकमार्क झाल्यावरती काय ग्रेड द्यायचा आहे. आणि मग बघा की जेव्हा तुम्ही हे ग्रेडिंग सुरू करणार आणि हे एक 100 एक ट्रेड्स तरी व्हायला द्यायचा, लगेच क्विट नाही करायचं. 100चा डेटा तरी असला पाहिजे. मी तुमच्यासमोर हा डेटा शेअर करणार आहे, हा एक्झॅक्ट डेटा मी तुमच्यावर शेअर करणार आहे तुमच्या अभ्यासासाठी टेलिग्राममध्ये. ओके, फक्त इकडे मग स्टॉकचं नाव मी काढून टाकेन, एंट्री एक्झिट प्राइस ठेवू शकतो मी, पण स्टॉकची नावं काढून टाकेन, काय माहिती नाही, सेबी रेग्युलेशनच्या प्रमाणे मला स्टॉकची नावं शेअर करताना नाही येणार, पण मे बी 3 महिन्यानंतर मी शेअर करू शकतो, पण लाईव्हमध्ये मला इन्स्टंटली करायचं असेल स्टॉकची नावं काढून टाकेन. पण बाकी तुमच्यासाठी महत्त्वाचा डेटा आणि गोष्टी हे सगळं तुमच्यासमोर शेअर करत आहे. ॲडिशनली जो पण शेअर ट्रेड करणार त्याचा मी ॲडिशनल एक पॉवर पॉईंटमध्ये, ओके, पॉवर पॉईंटमध्ये एक आपण एक ऑप्शन एक पॉवर पॉईंटमध्ये एक नवीन पॉवर पॉईंट काढूया याच्यामध्ये. सो फाईल न्यूज करूया आपण. ओके, सो एक्झाम्पल इथे मी हे सगळे उडवतो मी. इकडे त्याचा चार्ट स्क्रीनशॉट मारणार. ओके, ट्रेड 1 इथे मी लिहिणार ट्रेड 1. ओके, कारण हा बाय डिफॉल्ट इकडे आपण ह्याला इथे ट्रेडिंग नंबर पण देऊया, ट्रेड नंबर. सो तो ट्रेड नंबरनी आपल्याला आयडेंटिफाय करतो, trade 1, trade 2 and so on. Okay, so trade 1, trade 2, trade जो काय असेल तो आणि त्याचा चार्ट. सो जेणेकरून परत ह्याला रेफरन्स करायला पण मला इझी पडेल. जोपर्यंत दुसरं काही ऑटोमॅटेड सिस्टम मला भेटते मला माहिती नाही, पण ॲटलीस्ट एक वन ऑफ the गावठी सिस्टम तरी स्क्रीनशॉट्स बनवून ठेवतो, जेणेकरून मला रेफरन्स मटेरियल मिळून जाईल की बाबा काय आणि काय चाललंय. ओके, कधी कधी असंही होईल एका स्टॉकमध्ये 2-3दा एव्हरेज करायला लागेल, तेव्हा ते एका स्लाइडवरतीच मी ट्रेड 1, ट्रेड 23, ट्रेड 25, कारण मध्ये दुसरे ट्रेड्स घेतले गेलेले असते, राईट. सो ते 3 ट्रेड्स आणि त्याचे मार्किंग मी एक्सेल त्या चार्टवरती करत जाईन. ओके, आणि त्या एव्हरेजिंग नंतर तो स्टॉक कसा मला फायद्यात मी प्रॉफिटमध्ये बुक केला, किती दिवस ओव्हरऑल ते ट्रेडला हे होल्ड केलेला ह्या एव्हरेजिंग करून सुद्धा, कारण मोस्ट ऑफ टाइम मी एव्हरेजिंगच करतो आणि त्याच्यामुळे कारण 10 पैकी 8 वेळा माझे ट्रेड उलटेच पडतात. आज पण 2 ट्रेड मारलेत, ओके, बायकोच्या अकाउंटमध्ये ते दोघंही घेतल्या घेतल्या निगेटिव्ह 2 आणि 3% डाऊन आहे, ते अपेक्षाच असते माझी. सो एनिवेज, अशी ही डॉक्युमेंटेशनची जर्नी मी करायला आता सुरू करणार आहे ह्या 15 ऑगस्ट 2025 पासून, किंवा आजच्या 14 ऑगस्ट आजचे 2 ट्रेड घेतला तिकडनं मी सुरुवात करणार आहे. आणि ट्रेड्स कंप्लीट झाल्यावरती तुमच्यासमोर ही एक्सेल शीट, म्हणजे हा वाला ही पूर्ण एक्सेल शीट नाही, ही ट्रेड जर्नल, ओके, आणि ही ह्याचे स्क्रीनशॉट तुम्हाला रेग्युलर बेसिसवरती मी टाकत राहणार आहे. ट्रेड जर्नलचे पण स्क्रीनशॉट टाकत जाईन इनिशियली, ओके. पण कृपया करून आज हे जे व्हिडिओमध्ये हा 27 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, पण हे 27 मिनिटाचा व्हिडिओ लिटरली तुमचा लाईफ चेंज करेल हे लक्षात ठेवा. प्रॅक्टिकली मी तुमच्यासमोर ह्या गोष्टी मी करून दाखवणार आहे.
कुठल्या 3 पोर्टफोलिओमध्ये? एक तर माझा पतपेढी पोर्टफोलिओ, ऑलराईट, एक आहे माझा ट्रेडिंग चॅलेंज पोर्टफोलिओ आणि एक जो तिसरा जो पोर्टफोलिओ जो मी आता मल्टी लार्ज कॅप आणि अल्ट्रा लार्ज कॅपमध्ये फक्त एक्सक्लुझिव्हली मी ज्यामध्ये ट्रेड करणार आहे माझ्या अकाउंटमध्ये, ओके, तो पोर्टफोलिओ. ह्या तिघांचेही रिझल्ट्स. लोकांना असं हे का करायचं मला काय माहिती का, कारण मी तर लोकांना वाटतं की स्मॉल लार्ज कॅप आणि अल्ट्रा लार्ज कॅपमध्ये मोठा पैसा बनत नाही, बनतो, फक्त त्याला पेशन्स लागतं. ट्रेड्स, नंबर ऑफ ट्रेड्स कमी असतात पण बनतो. मोठे कंपनीज पण 20-20, 30% बर्स्टमध्ये मूव्ह होतात, तर त्यांना व्यवस्थितपणे आपल्याला पकडता आलं तर कधी ते वेळ लागतो त्याच्यामध्ये, पण एक वर्षात पण 30% मिळाले भरपूर आहे मला. ते पण 1 लाख कोटीच्या वरच्या कंपनीमध्ये किंवा काय म्हणतात 15-20 हजार करोडच्या कंपनीच्या वरती मिळाले, काही प्रॉब्लेम नाही आहे, I am ready. Okay, so he journey सुरू करूया 15 ऑगस्ट 2025 पासून. ऑलराईट, स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सुरुवात करतो ही जर्नी. तुमच्यापैकी किती लोक ही गोष्ट करणार आहे प्लीज कमेंटमध्ये टाका. ओके, मी करणार आहे, येस I will do. बघूया किती माझे कट्टर फॉलोअर्स करायला रेडी आहेत. एनिवेज, ही सॅम्पल एक्सेल शीट जी मी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेली आहे तुमच्या पॉईंटसाठी, ही तिकिटिंग टूल आणि हे ह्या दोन एक्सेल शीट तुमच्या टेलिग्राममध्ये टाकतो. ऑलराईट, जर तुम्हाला ही एक्सेल शीट जर तुम्हाला बनवता येत नसेल तुमच्या नोटबुकमध्ये बनवा आणि हे सगळे पॅरामीटर्स जे मी एंटर केलेले आहेत हे तुम्ही कृपया बनवायला तुमच्या साईडला सुरू करावे. ओके, काही पण क्वेश्चन असतील नक्की कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मला वाचायला तुमचे कमेंट्स आवडतील. ऑलराईट, आणि अपेक्षा करतो की पुढच्या स्वातंत्र्य दिवसापर्यंत 2026 पर्यंत जास्तीत जास्त आपली मराठी लोक प्रॉफिटेबल व्हावे. ओके, जे लॉसेसमध्ये आहेत त्यांनी प्रॉफिटेबल व्हावे आणि जे ऑलरेडी प्रॉफिटमध्ये आहेत त्यांचे प्रॉफिट मार्जिन वाढून कॉन्फिडन्स त्यांना अजून यावा, जेणेकरून अजून मार्केटमध्ये पैसा लावावा. ओके मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जाता जाता परत एकदा टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, नाहीतर बरेच गोष्टी तुम्ही मिस करणार. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑलराईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.